नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या.
शिवसेनेची बुलंद तोफ सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचे छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. उद्घाटन सोहळा, अनेक मान्यवर उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. शहर प्रमुख प्रकाश भाऊ कोळगटे यांचे इथे हार्दिक स्वागत. त्यानंतर शहर शिवसेना जिंदाबाद. यानंतर सन्माननीय संपर्क प्रमुख गुरुनाथजी यांना प्रकाश खाडे साहेब यांचं स्वागत मंदा या श्रीकृष्ण देवळ.
छत्रपती शिवरायांच्या या पवित्र भूमीत.
तर काय सांगाल, आज तुमच्या शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग संजय राऊत यांच्या शुभहस्ते झालेलं आहे. एकूण आपण काय ह्या स- जनसंपर्क कार्यालयातून कशा पद्धतीने कार्य करणार आहात?
हे जनसंपर्क कार्यालय ह्यासाठी आहे की जनतेची सेवा करण्यासाठी आपण हे जनसंपर्क का कार्यालय ओपन केलेले, आपली शाखा ओपन केलेली आहे. आणि गेल्या ह्या अ, दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही बेघर झालो होतो आणि आमच्यातूनच काही निघून गेले होते, पण आम्ही सर्व कार्यकर्ते निष्ठावंत आहोत आणि आम्ही आमच्या हिमतीवरती आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी सदैव मातोश्रीशी एकनिष्ठ राहणार आहोत. आणि हे शिवसेनेचं काम हे आपल्या चांगल्या प्रकारे जनतेशी
करणार.
संलग्न असेल.
दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस रोजी आज अ, शिवसेनेची बुलंद तोफ सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या हस्ते शिवसेना शाखा क्रमांक चौसष्ट याचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडलं. बहुसंख्येने विभागीय नागरिक तसेच शिवसैनिक आणि जुने जाणते आमचे पदाधिकारी आज या कार्यक्रमाला उपस्थित होते.
शिवसेना खासदार संजयजी राऊत यांनी जे आज प्रचंड जे उत्स्फूर्त असं भाषण केलं आणि उत्स्फूर्त असं प्रतिसाद आज जनतेकडून या कार्यक्रमाला मिळाला आणि या कार्यक्रमाचं आम्ही भान ठेवून ही आमची जी जनसेवा आहे, शिवसेनेचं एक वाक्य आहे की ऐंशी सत्तर टक्के समाजकारण, तीस टक्के राजकारण, आणि या भावनेतून आम्ही जे याच्या पुढे जे आम्ही पूर्वी केलं आहे याच्या पुढे राजकारण आणि समाजकारण करत राहू आणि जनतेची सेवा ही या माध्यमातून गेल्या दीड दोन वर्षापासून करत आहोत, ती यापुढे चालू राहील.
विभागातील सर्व नागरिकांना, उपस्थित नागरिकांना प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज खरंच आम्हाला आनंद वाटतोय आणि थोडंसं रड म्हणजे जसं म्हणतात ना, दुःख म्हणता येतं, पण दुःखामध्ये काही लोकांना आम्हाला सोडून गेले, आमच्या पाठीशी कोणच उभं नव्हतं. पण काही निष्ठावंत जे शिवसैनिक आहेत आणि काही इतर मित्रमंडळी आहेत, त्यांनी मग आमच्या पाठीशी उभं राहून तुम्ही बोलले की तुम्ही पुढे व्हा, आम्ही ह्या तुमच्या पाठीमागे किती दोन असतील तीन असतील तरी चालतील, पण ही निष्ठा उद्धव साहेबांच्या मागे सदैवच आम्ही तुमच्याबरोबर राहू. आणि असे निष्ठावंताच्या यांच्या हिमतीने आम्ही सर्व पुढे येऊन आज या शाखेचं एकदम भव्य असं उद्घाटन संजयजी राऊत साहेब यांच्या हस्ते झालं. आम्ही खरंच समाधानी आहोत आणि असेच आमच्या या पाठीमागे जनताची आमच्या मागे उभी आहे, याचा आम्हाला खरंच भाग्य आम्ही आहोत. एवढं.
जे काय नागरिकांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि ही जी गर्दी होती आज, ज्या प्रकारे संजय राऊतजी आले, ही गर्दी निष्ठावंत शिवसैनिकांची होती, गद्दारांची आणि भाड्याने आणलेल्या गुंडांची, कार्यकर्त्यांची नव्हती, दोनशे रुपयावाल्यांची नव्हती. तर ही गर्दी आपल्या निष्ठावंत शिवसैनिकांची होती. आता या येत्या इलेक्शनला गद्दारांना त्यांची जागा दाखवणार.
संघटक आहे श्याम चौगुलेंनी आज फार मोठं काम केलंय. सो चौसष्टला शाखा नव्हती श- श- उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेची. आज जो माहोल आहे हा पहिल्यापेक्षा जास्त पहिल्यापेक्षा जास्त पहिल्यापेक्षा जास्त पटीने झालेला आहे. हे न भूतो न भविष्यती असं झालेलं आहे. दिवाळी, दसरा आणि सगळे सण एका दिवसात झालेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय निश्चित आहे. कोणी काहीही म्हणो, ही शाखा आज दणदणीत ओपनिंग झालेली आहे आणि ह्याचा मला प्रचंड आनंद आहे. मला आज पद आहे ते साहेबांमुळे, श्याम साहेबांमुळे आहे, माझ्या कामामुळे आहे, पण जो हा आनंद आहे हा शिवसेनेमुळे आहे. त्यामुळे हा आनंद कायम राहणार आहे आणि हा आनंद आम्ही असाच कायम टिकवणार आहे. हा जल्लोष असाच राहणार आहे. शिवसेना!
थांबा एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
हं.
आज आमच्या शा शाखा क्रमांक चौसष्टचं अगदी दणक्यात उ- उद्घाटन झालेलं आहे आणि आज आमची शाखा अशी भरभरून आज आम्हाला इतकं बरं वाटतंय की उद्धव साहेबांची शिवसेना हीच खरी शिवसेना.
करते त्यांचं इथे हार्दिक
आपल्या शाखा क्रमांक चौसष्ट, बरोबर ना? चौसष्ट शाखेचा उद्घाटन सोहळा ज्या थाटात साजरा होतो आहे. आणि मला असं वाटतं गुरुनाथजी आणि सदानंदजी की आपण जिथे जिथे आता जातो, ज्या ज्या शाखांचं उद्घाटन करतो तिथे हेच वातावरण आहे. साधारण महिनाभरापूर्वी उद्धव साहेब डोंबिवलीत येऊन गेले. डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ. आणि माननीय उद्धव साहेबांचं सुद्धा ज्या जल्लोषात स्वागत इथे झालं, डोंबिवलीकरांनी केलं, कल्याणकरांनी केलं, ते पाहिल्यावरती एक खात्री मात्र आम्हाला नक्की आहे की डोंबिवलीची शिवसेना कुठेही गेलेली नाही. सध्या डोंबिवलीमध्ये होर्डिंगवर दिसते ती शिवसेना नाही. हा, होर्डिंगवर बॅनरवर जी दिसते ती गँग आहे, बरं का, ती चोरांची गँग आहे. आणि इथे जी दिसते ही शिवसेना निष्ठावान. तलवार दिली मला आत्ताला डोंबिवलीत. आता डोंबिवलीमध्ये गोळ्या चालतात, पण आम्हाला गोळ्यांची गरज नाही, तलवारीची गरज नाही, लक्षात घ्या. एक वाजवली ना इथून ठाण्यात, हे जे बाळराजे दिसतात होर्डिंगवर त्यांचे, मी सांगतोय हे बाळराजे परत लोकसभेत जाणार नाही. काय हा, हे बाळराजे आता घरात त्यांच्या पाळण्यात, हा घरी बसवायचं आहे. ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आहे.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
ही ही शिवसेना ही शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे. हे राहुल नार्वेकर नाही ठरवू शकणारी शिवसेना कोणाची आहे? हिंमत असेल तर निवडणुका घ्या. महानगरपालिकेच्या निवडणूक घ्यायची हिंमत आहे? अजिबात नाही. विधानसभेची निवडणूक घ्यायची हिंमत आहे? अजिबात नाही. कारण माहिती आहे की हे जे सगळं समोर दिसतंय चित्र, हे चित्र फक्त खोक्यांचं आणि होर्डिंगवरचं नाहीये. शिवसेना हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा प्राण आहे, आत्मा आहे. बाळासाहेबांनी पंचावन्न वर्षापूर्वी शिवसेना स्थापन केली, ती आपल्यासाठी, मराठी माणसासाठी स्थापन केली, अशी खोकेवाल्यांना विकण्यासाठी नाही. असे शिंदे मिंदे येतात आणि जातात, आले आणि गेले, पण शिवसेना ही पंचावन्न वर्ष झाली ठामपणे अभिमानानं उभी आणि ती राहील. पहा ना ती शाखा.
घडामोडी.
मी अजूनही रोज संध्याकाळी शिवसेना भवनात जातो, शाखेत जातो. या बाळासाहेब ठाकरेंनी केलेली ही मंदिर आहे, ही शाखा नाही, मंदिर आहे. ते मगाशी मला राम मंदिराचं प्रतीक दिलं, हल्ली जाऊ तिथे राम मंदिर देतात, पण हे राम मंदिर जे अयोध्येमध्ये उभं राहिलं आहे किंवा राहत आहे, हे बाळासाहेब ठाकरे नसते, शिवसेना नसती तर राम मंदिर उभं नसतं राहिलं. शिवसेना होती म्हणून नरेंद्र मोदींनी परवा प्राण प्रतिष्ठा वगैरे केली, पण जेव्हा प्रत्यक्ष खाली पडत होतं हातोडे मारू, शिवसेनेच्या मागे उभे आहात आणि त्याच्यामुळे हा प्रभू श्रीराम आपला सगळ्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्वलंत विचार श्री खासदार साहेब संजय राऊत साहेब आपल्याकडे मांडले, यांच्या इथे शिवसेना शाखा क्रमांक वतीने हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.